राहुरी तालुक्यातील आरडगाव येथील निर्मला धाम आश्रम या ठिकाणी येत्या 31 जानेवारी ते 2 फेब्रुवारी दरम्यान महाराष्ट्र सेमिनार आणि श्री एकादश रुद्र पूजा असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. साधकांनी या सेमिनारचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय.
साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
राहुरी तालुक्यातील आरडगाव येथील निर्मला धाम आश्रम या ठिकाणी 31 जानेवारी ते 2 फेब्रुवारी या दरम्यान महाराष्ट्र सेमिनार आणि श्री एकादश रुद्र पूजा असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. साधकांनी या सेमिनारचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय. परमपूज्य श्री माताजी निर्मला देवी यांच्याद्वारे 1986 मध्ये या विश्वामधील सहज योगाच्या प्रथम आश्रमाची स्थापना करण्यात आली. या 7 एकर विस्तारित आश्रमामध्ये परमपूज्य श्री माताजींचं मंदिर, अत्याधुनिक पूजा सभागृह आणि साधकांसाठी निवास व्यवस्था, भोजन व्यवस्था आणि अत्याधुनिक अशा टॉयलेट आणि बाथरूमची व्यवस्था आहे. आणि the life eternal trust Mumbai यांच्यातर्फे या आश्रमाचे विकास कार्य 2021 मध्ये हाती घेण्यात आलं. 7 एकरामधील भव्य परिसरामध्ये लँडस्केपिंगनुसार आतापर्यंत 2000 साधक बसू शकतील इतका भव्य सभागृह, अत्याधुनिक सुविधांयुक्त टॉयलेट बाथरूमचं काम पूर्ण करण्यात आलंय. एकूण 200 साधक निवास करू शकतील अशी व्यवस्था आणि भोजनगृहाची सोय इथे आहे. सन 2022 मध्ये श्री माताजींच्या कन्या आदरणीय श्रीमती कल्पना दिदी यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन होऊन 2023 साली परमपूज्य श्री माताजी निर्मला देवी यांच्या जन्मशताब्दी निमित्तानं विश्वामधील सहज सर्व सहज योगांच्या उत्थानाकरता या आश्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. विश्वामधील सर्व ठिकाणाहून साधक इथे ध्यानधारणेसाठी आणि स्वतःच्या उत्थानासाठी भेट देत असतात. इथे निवास आणि ध्यानधारणा करतात. आश्रमाचं विस्तारीकरणाचं सर्व कार्य साधकांनी दिलेल्या अर्थसहाय्यानं होत असतं. विकासाच्या आराखड्याप्रमाणे अजून भरपूर विस्तारीकरणाचा ट्रस्टचा प्लॅन आहे. दर शनिवारी संध्याकाळी 7 वाजता इथे सामूहिक ध्यान धारणेचं सत्र असतं. या दैनिक ध्यानामुळे मनुष्यास आध्यात्मिक जागृती, मनशांती आणि आरोग्य, विद्यार्थ्यांना स्मरणशक्तीचा विकास, व्यक्ती विकास, एकूणच शांती आणि समाधान प्राप्त होतं. शेतकरी बांधवांना सहज योगाच्या नित्य सरावामुळे शेतीमधील उत्पन्नामध्ये लाक्षणिक वृद्धी मिळते. व्यसनापासनं मुक्ती मिळते. सर्व धर्म, जाती आणि पंथाची लोक याचा फायदा घेऊ शकतात. सहज योगाचे ध्यान पूर्णपणे शास्त्रोक्त आहे आणि इथे अंधश्रद्धेला वाव नाही. सर्व जनतेनं आश्रमास भेट देऊन परमपूज्य श्री माताजींच्या उपदेशानुसार आत्मसाक्षात्कार करून ज्ञानाद्वारे आपले आध्यात्मिक उत्थान करून घ्यावं असं आवाहन आश्रम कार्यकारिणी सभासद आणि परिसरामधील सहजयोगी आग्रहाने सर्व जनतेस करत आहे.
निर्मला धाम आरडगाव आश्रम हा परमपूज्य श्री माताजी निर्मला देवी यांनी 1987 साली जागा विकत घेऊन स्थापित केला. हा जो आश्रम आहे तो सहज योग करणाऱ्या सर्व सहजयोग्यांसाठी आध्यात्मिक उत्थानासाठीचा आहे. सहजयोग ध्यानधारणा पद्धतीने आपण जर ध्यान केले तर आपल्याला विविध फायदे होतात, शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आध्यात्मिक. त्याच्यातला मुख्य फायदा म्हणजे आध्यात्मिक, म्हणजे सातत्याने वर्तमान काळात राहणे, थॉटलेस अवेअरनेस जो आपण म्हणतो त्यामध्ये राहणे, आनंदात राहणे, निरानंदात राहणे हा ह्या ध्यान योगाचा फायदा आहे. ह्या आश्रमामध्ये विविध प्रकल्प चालू आहेत. त्यामध्ये मुख्य म्हणजे मोठं सभागृह बांधलं गेलं आहे की जे 100 फूट रुंद आणि 150 फूट लांब आहे. त्याच्यामध्ये मोठं स्टेज बांधण्यात आलं 30 फूट बाय 40 फुटाचं. आणखी ह्या ठिकाणी स्टेजच्या आतमध्ये 1200 सहयोगी आणि स्टेजच्या आजूबाजूला जे एक्सटेन्शन केलेलं आहे त्याच्यामध्ये 800 सहयोगी असे 2000 सहयोगी बसून हा कार्यक्रम पाहू शकता. यामध्ये एक तारखेला महाराष्ट्र सेमिनार म्हणून आहे, त्यामध्ये सर्व सहयोग्यांना आध्यात्मिक उत्थानासाठी येणारे ज्या काही डिफिकल्टीज असतील त्या सॉल्व्ह केल्या जातील. 2 तारखेला 2 फेब्रुवारी रोजी या ठिकाणी श्री माताजींची श्री एकादश रुद्र स्वरूपामध्ये पूजा घेतली जाईल. ह्या पूजेमध्ये विविध देशामधील सहयोगी येणार आहेत. सहयोग हा जगामधील 180 देशामध्ये चालतो. विविध जाती धर्म सर्वांसाठी हा खुला आहे. सहयोगामध्ये कोणतीही जात, पंथ, धर्म याचा भेदभाव केला जात नाही. हे मानवासाठी उत्थानासाठी, आध्यात्मिक उत्थानासाठी म्हणून परमपूज्य श्री माताजींनी 1970 साली हा सहजयोग स्थापित केला आणि नगर जिल्ह्यामध्ये 1975 पासनं त्या कार्य करत होत्या. 1979 पर्यंत त्यांनी विविध ठिकाणी सहजयोगाचा प्रचार प्रसाराचा कार्यक्रम केला. एक सॉरी 89 पर्यंत केला आणि त्यांनी हा आश्रम स्थापित केला. हा जगातला त्यांनी स्थापित केलेला पहिला आश्रम आहे आणि ह्या आश्रमाद्वारे सहजयोग्यांच्या आध्यात्मिक उत्थानासाठी उपयोग होणार आहे. तरी सर्व सहजयोग्यांना विनंती आहे की त्यांनी ह्या आश्रमामध्ये येऊन आपलं आध्यात्मिक उत्थान करून घ्यावे. तसेच ह्या आश्रमामध्ये नवीन जे साधक असतील त्यांच्यासाठी दर शनिवारी संध्याकाळी 7 वाजता या ठिकाणी सेंटर भरवलं जातं. त्यामध्ये त्यांना सहजयोगाद्वारे ध्यान कसं करावं आणि त्याच्यामध्ये काय काय फायदे होतात हे सांगितले जातात.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.